हजार चोवीसला माननीय सर्वोच्च न्यायालयाने दविंदर सिंग वर्सेस पंजाब सरकार यामध्ये जो निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयामध्ये माननीय सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की एस सी एस टीमध्ये सुद्धा क्रिमीलेअर लागू केली पाहिजे, त्यांच्यामध्ये वर्गीकरण केलं पाहिजे, म्हणजे कोट्यात कोटा दिला पाहिजे. ज्या जाती ज्या जमाती अतिशय मागासलेल्या आहे त्यांच्यासाठी त्या वर्गीकरण केलं पाहिजे आणि ते अधिकार ते अधिकार त्यांनी राज्य शासनाला दिलेले आहे. तर बांधवांनो, आपल्यासमोर हा प्रश्न आहे की असं करता येते काय? सात बेंच सात जज होते, सात बेंचच्या जजनी सहा वर्सेस एक असा तो निर्णय दिलेला आहे. एक जज होत्या माननीय बेला त्रिवेदीजी, त्यांनी तिथे स्पष्ट भूमिका घेतली की असं करणं शक्य नाही, कारण संविधानाच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर ते संविधानाचं हनन होते. त्यामुळं एस सी एस टी प्रवर्गामध्ये कोट्यात कोटा देता येत नाही, त्यांचं वर्गीकरण करता येत नाही. परंतु सहा जज, या सहा जजनी तिथे ते त्या बाजूने म्हणजे कोट्यात कोटा द्यायला पाहिजे, राज्य सरकारला अधिकार द्यायला पाहिजे असा निर्वाळा दिलेला आहे. आणि त्यामुळं आपला पूर्ण भारतातला जो एस सी एस टी समाज आहे तो आक्रोशित झालेला आहे. आज आपण इथं सगळ्या सामाजिक संघटनेचे लोक, सगळ्या एस सी एस टीच्या राजकीय पार्ट्यांचे प्रतिनिधी, त्यांचे नेते, सामाजिक संघटनेचे नेते, त्यांचे पदाधिकारी, सगळे लोक आपण इथं जमलेलो आहे. आपला सर्वांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, आपणा सर्वांना वंदन करतो. बांधवांनो, आपण हा जो मोर्चा काढला हा त्यासाठी काढलेला आहे की सुप्रीम कोर्ट हे कायदा बनवू शकत नाही, तर कायदा संसदेमध्ये बनत असतो आणि संसदेतला कायदा जो आहे तो संविधानाच्या अधीन आहे की नाही, संविधानाला अनुसरून आहे की नाही याचं विश्लेषण सुप्रीम कोर्ट करत असते. परंतु इथे गंगा उलटी व्हायला लागली. इथे त्यांनी एक खडा टाकून पाहिला की आपल्या प्रतिक्रिया काय असतील, कारण ते क्रिया करतात, आपण प्रतिक्रिया देतो. आपली क्रिया करण्याची क्षमता असत नाही. पाच वर्षानं जेव्हा क्रिया करण्याची वेळ येते तेव्हा आपण सगळे विखुरलेले असतो आणि आपल्यावर जेव्हा आघात झाला तेव्हा आपण सगळे एकत्र येतो. तर आमची या ठिकाणी महामहिम राष्ट्रपतीजी यांना निवेदनाद्वारे माननीय तहसीलदार साहेबांजवळ आपण निवेदन देणार आहोत. या निवेदनाद्वारे आपली मागणी आहे की सुप्रीम कोर्टाने जो निर्वाळा दिलेला आहे हा असंवैधानिक आहे, संविधानाच्या चौकटीत बसणारा नाही. त्यामुळं एकतर सुप्रीम कोर्टाने स्वतः त्याची दखल घेऊन तो आपला जो निर्वाळा आहे तो दुरुस्त करावा. कारण त्या केसमध्ये याचिकाकर्त्यानं कुठंही क्रिमीलेअर असा शब्द वापरलेला नाही. त्यामुळं सुप्रीम कोर्टाने आपल्या जवळून क्रिमीलेअर सुद्धा लावता येईल हे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळं आपल्याला महामहिम राष्ट्रपतीजींना आपल्याला हे म्हणायचं आहे की छोट्या छोट्या मुद्द्यावर तुम्ही विशेष संसद सत्र बोलावता, परंतु इथं संपूर्ण भारतातल्या साडे बावीस टक्के लोकांचा हा प्रश्न आहे, तर या प्रश्नावर विशेष संसद सत्र बोलवा. या संसद सत्रामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्वाळा दिला आहे त्याला खारिज करा आणि जे यस अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती, भटक्या विमुक्त जाती, अन्य मागासवर्गीय यांचं आरक्षण मजबूत करून त्याला नवव्या सूचीमध्ये टाका. नव्या सूचीमध्ये टाकल्यानंतर कोर्टाला त्याच्यात दखल देता येत नाही, म्हणून आपण म्हणतो की नव्या सूचीमध्ये टाका. हे असं का? तर संविधान निर्मात्यांनी ही अशी व्यवस्था का केली? संविधान निर्मात्यांना माहीत होतं की मागं पुढं माझा समाज जेव्हा उन्नत होत जाईल तेव्हा त्यांच्या आरक्षणावर गदा येईल, म्हणून आपलं हे जे आरक्षण आहे शिक्षणामधलं आणि नोकऱ्यामधलं ते संविधानाच्या भाग तीन मध्ये कलम क्रमांक पंधरा आणि सोळा मध्ये दिलेलं आहे. ते मूलभूत अधिकार आहे आणि ते काही गरिबी निर्मूलनाचा कार कार्यक्रम नाही आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरच म्हणतात की reservation is not for the matter of butter and bread. हे भाकर तुकड्यासाठी नाही आहे, आर्थिक निकषासाठी नाही आहे, तर मग कशासाठी आहे? तर बाबासाहेब पुढे सांगतात की reservation is for the participation in administration and policy making. म्हणजे आमचं किमान प्रतिनिधित्व हे प्रशासनामध्ये राहिलं पाहिजे आणि पॉलिसी मेकिंगमध्ये राहिलं पाहिजे. पॉलिसी मेकिंगसाठी आपल्याला खासदार, आमदार राखीव जागेतून निवडून द्यावं लागतात, आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समितीत द्यावं लागतात आणि आपल्याला प्रशासनामध्ये मग ते तहसीलदार साहेब असतील, कोणी असतील, त्या त्या विभागामध्ये आपल्या लोकसंख्येच्या प्रमाणात हे आरक्षण. आणि हे आरक्षण कुठपर्यंत? बऱ्याच लोकांमध्ये गैरसमज आहे की हे दहा वर्षासाठी होतं म्हणतात. हे दहा वर्षासाठी नव्हतं बांधवांनो. हे आरक्षण दिलं ते सामाजिक दृष्ट्या ज्या लोकांना हीन नेमल्या गेलेला आहे, जे सामाजिक दृष्ट्या मागासलेले आहे, त्यांना जोपर्यंत तुम्ही बरोबरीत आणत नाही तोपर्यंत हे आरक्षण आहे. मग आता खरंच आपण सामाजिक दृष्ट्या बरोबरीत आहो का, याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आजही या देशाचा सर्वोच्च पदावर विराजमान झालेला जर राष्ट्रपती असेल तर त्याला मंदिराच्या पायरीवर पूजा करावी लागते, त्याला मंदिरात प्रवेश मिळत नाही. आपल्या समोर उदाहरण आहे रामनाथजी कोविंद.
आपल्यासमोर उदाहरण आहे द्रौपदीजी मुर्मूचं. आपल्या एखाद्या तरुणानं मोठी मिशी ठेवली तर त्याची हत्या केल्या जाते. आपला एखादा तरुण लग्नाची वरात घोड्यावरून घेऊन जात असला तर त्याला मारझोड केल्या जाते. एखाद्या बालकानं शाळेत माठाला पाण्याचा हात लावला तर त्याची हत्या केली जाते. म्हणजे आजही सोशल डिस्क्रिमिनेशन संपलेलं नाही. आजही आपण सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहोत आणि म्हणून जोपर्यंत सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहोत तोपर्यंत हे आरक्षण राहिलं पाहिजे. हे काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही. याच्याही अगोदर माननीय सुप्रीम कोर्टाने आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के करून ठेवली आणि पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा केल्यानंतर कोणीही मागितलं नाही, कोणाचीही डिमांड नव्हती, तर ई डब्ल्यू एस आरक्षण दहा टक्के दिलं, मग ते पन्नास टक्केच्या वर साठ टक्के कसं केलं? आपल्याच मनाने हम करे सो कायदा असं चाललेलं आहे. त्याला कारण असं आहे की आपला आवाज एक नाही होत. आज जशी आपण एकी दाखवली अशी एकी दाखवणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून म्हणून आपण आज महामहिम राष्ट्रपतीजींना हे निवेदन देत आहोत. आपली मागणी अशी आहे की हे आरक्षण नव्या सूचीत टाकलं पाहिजे, मजबूत केलं पाहिजे. दुसरी अशी आमची मागणी आहे महामहिम राष्ट्रपतीजींना की जे जज नियुक्त होतात हे कसे होतात? कोलेजियम पद्धत. कोलेजियम पद्धत काय आहे की ते जजचं जे पॅनल असते आणि मग पाच एक याचा काका जज असेल, हा रिटायर होऊन राहिला तर पुतण्याला जज करून टाकतात. इथं कुठलीही परीक्षा नाही. त्यामुळे आमची दुसरी मागणी अशी आहे की कॉलेजियम सिस्टीम रद्द करा आणि जजमध्ये ऑल इंडिया ज्युडिशरी एक गठन करा आणि त्या ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसच्या माध्यमातून जशी M P S C U P S C असते तिथं जजची नियुक्ती करा आणि त्यामध्ये सुद्धा S C S T O B सीला आरक्षण द्या, जेणेकरून तिथं आमचे माणसं राहतील.
सगळे सगळे.
हे दुसरी दुसरी आमची मागणी आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की आम्ही नारा देत आलो आतापर्यंत की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भारी. आता जिसकी जितनी संख्या भारी म्हटलं तर हे कसं सापडेल? यासाठी आपल्याला जातीय जनगणना करावी लागेल. अनेक वर्षापासून आपण म्हणतो की बाबा रे तुम्ही गाढवाची जनगणना करता, कुत्र्याची जनगणना करता, आमच्या ओबीसी बांधवांची आमची जनगणना करा. एकोणीसशे एकतीस पासून जनगणना केलेली नाही. तर ही जनगणना केल्यानंतर ज्याची जितकी संख्या आहे त्याप्रमाणे त्याला रिझर्वेशन द्या. आमची मागणी आहे की पन्नास टक्के आरक्षण आम्हाला देताना काही हरकत नाही. मग पन्नास टक्के जे खुल्या क्षेत्रात आहे तर आम्हाला हे कळू द्या ना की खुल्या प्रवर्गात किती जाती जमाती येतात.
खुल्या प्रवर्गात किती लोक येतात बांधवांनो? खुल्या प्रवर्गात मोजून दहा ते पंधरा टक्के लोक येतात आणि हे दहा ते पंधरा टक्के लोक पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण घेऊन बसलेले आहे आणि आपल्याला म्हणते क्रिमीलेअर लावायची का? एक विके इंजिनियर झाला तर त्याच्या पोराचं आरक्षण बंद करा. तो आपला इंजिनियर बाप झाल्यामुळं पोराला कॉन्व्हेंटमध्ये शिकवेल, ग्रॅज्युएट करेल, त्याला एम ए एम कॉम शिकवेल आणि ती जर जागा निघाली तर म्हणून तुम्ही क्रिमीलेअरमध्ये आहे, तुमच्या पोराला नोकरी मिळत नाही. मग कोणाला मिळेल? तर जो क्रिमीलेअरमध्ये नाही. आता इकडे मी रात्री गेलो होतो एक मीटिंग घ्यायला इकडच्या भागात, त्यामध्ये कोणीही मॅट्रिक पास नाही, सगळे आठवी सातवी पास झालेले आमचे गोंडाचे पोरं आहे, म्हणजे अनुसूचित जनजातीचे पोरं आहे. आता या पोरांना ते सांगतील की बुवा डिग्री तुला नाही आहे, B A B com M com तो नाही आहे, मग आठव्या वर्गासाठी हे नोकरी नाही आहे, म्हणजे त्यालाही आरक्षण देणार नाही, not found suitable असं म्हणतील आणि ती जागा पुन्हा यांच्याजवळ जाईल. तर बांधवांनो, हे षडयंत्र आपण ओळखलं पाहिजे. म्हणून आमचं मा-, आमची मागणी आहे राष्ट्रपतीजींना की जातीची निहाय जनगणना करा आणि खुल्या प्रवर्गात सुद्धा किती जागा शिल्लक आहे आणि आधी एस सी एस टीचं अनुसूचित जाती जनजातीचा बॅकलॉग किती शिल्लक आहे याच्यावर एक श्वेतपत्र प्रकाशित करा. पडून माहिती होऊ द्या ना की खुल्या, हा, खुल्या जागा किती शिल्लक आहे आणि, अ, म, अनुसूचित जनजातीचा जातीचा बॅकलॉग किती शिल्लक आहे तेही आम्हाला माहीत होऊ द्या. ओपनचं सुद्धा वर्गीकरण करा ना, ओपन जागेचं सुद्धा वर्गीकरण करा, त्याच्यातही क्रिमीलेअर लावा. एका कुटुंबातले जर चार चार लोक नोकरीवर, चांगल्या नोकरीवर असतील तर त्यांच्यासाठी क्रिमीलेअर नाही, पण तुमच्या माझ्यातला एखादा माणूस चांगला शिकला, एखादी फोर व्हीलर घेतली की याला क्रिमीलेअर लावा. बांधवांनो, हे षडयंत्र आहे. अशा आपल्या ह्या मागण्या आहे. सात आठ मागण्यांचं निवेदन आपण देखील तयार केलेलं आहे, जे आता माननीय तहसीलदार साहेबांना आपण देणार आहोत आणि तहसीलदार साहेब राष्ट्रपतीजीपर्यंत आपला आवाज पोहोचवणार आहे. त्यामुळं मी इथे आपणा सर्वांना जे आहे ते तहसीलदार साहेबांसाठी निवेदन जे तयार केलं असेल, आपापल्या संघटनेने तयार केलं असेल, त्यांनी आणावं आणि तहसीलदार साहेबांना आपण सर्व आले, सर्वांनी सहभाग घेतला.
आहे ना सतीश भाऊ समोर. हा, एक एक सगळे संघटना. सुशील.
आमच्या ओबीसी बांधवांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, व्यापारी संघानं सहकार्य केलं.